नमस्कार, चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत पुण्यातील Shukrawar पेठेत असलेल्या राजा दिनकर केळकर म्युझियमला. म्युझियमची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 6 अशी आहे. संध्याकाळी 5:30 वाजता तिकीट विक्री बंद होते. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि अनंत चतुर्दशी या 3 दिवशी हे म्युझियम बंद असते. म्युझियमचं तिकीट 100 रुपये आहे. जर आपल्याला कॅमेरा आत न्यायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा 100 रुपये द्यायला लागणार आहेत. दिनकर केळकर हे कवी होते. कवी अज्ञातवासी या नावाने त्यांनी कविता केलेल्या आहेत आणि ऐतिहासिक विषयांवर कविता करता करता त्यांना अशा गोष्टी आपल्याकडे का असू नयेत या विचाराने प्रेरित केले आणि त्यांनी 1920 पासून अशा वस्तू जमवण्यास सुरुवात केली. जवळजवळ 70 वर्षे ते वस्तू गोळा करत होते. त्यांना या कार्यात त्यांच्या पत्नीची म्हणजेच कमलाबाई केळकर यांची साथ लाभली. अफाट कष्ट आणि मेहनतीमुळे आज या छंदाचं रूपांतर म्युझियममध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. दिनकर केळकर यांचा एकुलता एक मुलगा राजा ह्याचे 10व्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यामुळे त्यांनी सुरुवातीला या संग्रहालयाचे नाव राजा संग्रह असे ठेवले होते. त्यानंतर काही वर्षांनी ते बदलून राजा दिनकर केळकर संग्रहालय असे करण्यात आले. अगदी फुंकणीपासून ते अत्तरदाणीपर्यंत रोजच्या वापरातल्या आणि अनेक वैशिष्ट्यपूर्ण वस्तू त्यांनी जमा केल्या. या संग्रहालयाला एकूण 3 मजले आहेत. तळमजल्यावर हस्तिदंती काम केलेल्या वस्तू आणि शोभिवंत वस्तू आहेत. पहिल्या मजल्यावर भांडी दालन, विविध प्रकारची सांगीतिक वाद्ये आणि मस्तानी महाल आहे. दुसऱ्या मजल्यावर विविध प्रकारच्या वस्त्रांचं दालन आणि दिव्यांचं दालन आहे. तिसऱ्या मजल्यावर विशेष प्रदर्शन दालन म्हणजेच स्पेशल एक्झिबिशन गॅलरी आहे. हे आहे भांड्यांचं दालन. अनेक प्रकारची जुनी आणि दुर्मिळ भांडी आपल्याला इथे बघायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे अडकित्ते, पानाचे डबे, कात्र्या, विळ्या, हळदी कुंकवाचे करंडे या वस्तू आपल्याला इथे बघायला मिळतात. हे आहे वस्त्र प्रावरणे दालन म्हणजेच टेक्स्टाईल गॅलरी. अतिशय सुंदर अशा जुन्या भरतकाम केलेल्या साड्या, वेगवेगळ्या प्रकारच्या पैठण्या आपल्याला इथे बघायला मिळतात.
या संग्रहालयात अतिशय कलात्मक अशा वस्तू आहेत, त्यामुळे नक्की तुम्ही या संग्रहालयाला एकदा तरी अवश्य भेट द्यायलाच हवी. खूप सुंदर आणि अतिशय दुर्मिळ अशा वस्तू या संग्रहालयामध्ये आहेत. ही आहे लॅम्प गॅलरी. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे असंख्य दिवे बघायला मिळतील, जे आपण आधी कधीही बघितले नाहीत असे सुंदर सुंदर दिवे इथे आहेत. 1920 सालापासून एका खोलीत सुरू केलेले हे संग्रहालय आता 3 मजली झाले आहे. राणी एलिझाबेथ यांनीही या संग्रहालयातले वस्तुवैभव पाहून आनंदोद्गार काढले होते. हे आहे विशेष प्रदर्शन दालन. इथे तुम्हाला मोठे मेणे, वेगवेगळे मुखवटे अशा वेगळ्या वस्तू बघायला मिळतील. ही आहे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट गॅलरी. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची वाद्ये बघायला मिळतात. वेगवेगळ्या प्राण्यांच्या आकारातली आणि अनेक दुर्मिळ अशी वाद्ये इथे आहेत. हा आहे मस्तानी महाल. बाजीराव पेशव्यांनी आपली प्रेयसी मस्तानी हिच्यासाठी पुण्याजवळ कोथरूड येथे इसवी सन 1734 साली मस्तानी महाल बांधला. केळकर संग्रहालयाचे संस्थापक डॉक्टर दिनकर केळकर यांनी हा ऐतिहासिक महाल कुशल कारागिरांच्या मदतीने सोडवून आणून त्याची या ठिकाणी पुनर्बांधणी केली. या महालाद्वारे आपल्याला आपल्या दैदिप्यमान वैभवाचे दर्शन घडते. सध्या केळकर संग्रहालयाचं सर्व कामकाज हे डॉक्टर दिनकर केळकर यांचे नातू सुधन्वा रानडे हे बघतात. या संग्रहालयाबद्दल आपण थोडंसं त्यांच्याशी बोलूयात. आता आपल्याबरोबर केळकर संग्रहालयाचे संचालक आहेत, ते सुधन्वा रानडे म्हणून आहेत. ते आता आपल्याबरोबर आहेत. तर ते या संग्रहालयाची सगळी देखरेख स्वतः बघतात. तर या संग्रहालयाबद्दल काय सांगाल तुम्ही?
संग्रहालयाचे संस्थापक कैलासवासी दिनकर गंगाधर केळकर हे स्वतः ऐतिहासिक विषयांवर अज्ञातवासी या नावाने कविता लिहित. ऐतिहासिक विषयांवर कविता लिहिता लिहिता त्यांना हा वस्तू जमवण्याचा संग्रह 1920 साली जडला आणि त्यांच्या वस्तुसंग्रहाचं रूपांतर वस्तुसंग्रहालयामध्ये ते करू शकले ते केवळ त्यांच्या अथक मेहनतीने आणि जिद्दीने. आज संग्रहालय एका नव्या रूपात, नव्या थाटामाटात पुण्यामध्ये भारताच्या संस्कृतीचं जतन करत आहे. तर मला तमाम नागरिकांना अशी विनंती करावीशी वाटते की त्यांनी वेळात वेळ काढून हा सांस्कृतिक खजिना बघायला संग्रहालयाला प्रत्यक्ष भेट द्यावी. धन्यवाद.